काल पावसाचं वातावरण होतं, वातावरण नाही, पाऊसच खूप पडला, 2 तास पाऊस पडला खूप सारा, त्यामुळे जाता नाही आलं. तर आज अंशला घेऊन गार्डनला चाललोय आम्ही. आणि इथं काय बघितलं अंशने, डमी बघितले तर घाबरला. तर माझं काम मी चालूच ठेवणार आहे. काम चालू करत करत मी मस्तपैकी, चला ना गाडी चालू करा, काम चालू करत माझं काम करत करत मी लॉग इन करणार आहे आणि ह्यांच्यासोबत जाणार आहे. तर म्हणून मला जशी होते अशी उठून घेऊन चाललेत, कपड्याला टिकली नाही होते असे केस कसे कसे टाय केले. काय झालं, हे असं होतं की मी गाडीवर बसले की मला किक मारायला खाली उतरवलं जातं. कशाला गाडी घेतली मी, मला कधी कधी समजत नाही. तर मला फसवून गाडी घेतली यांनी. मला म्हणाले होते तुला गाडी चालवायला शिकायचं आहे ना, तू गाडी घे नवीन, का तर जुनी चांगली नव्हती. मग मी गाडी घेतल्याच्या नंतर त्या गाडीला मला एकदाही हात लावून दिला नाही, फक्त हप्ते फेडून घेतले. तर चला. हे बापले काय आहे ना, बाहेर आले की मला असं लुटतात, हे असं करतात. लुटलं तर लुटलं जाऊ देत, खर्च केला तर, पण ह्यांचा आजार पण मला डब्बल झेलावा लागतो, त्याचा सगळ्यात जास्त मला त्रास होतो. याला मी काही नाही करू शकत. तर काल आम्ही जाणार होतो गार्डनला पिल्लू आणि मी, पण झाला गोंधळ असा की काल पाऊस खूप आला आणि आम्हाला काही जाता नाही आलं. आणि म्हटलं आज जाऊया चला. तर मग संध्याकाळी मी गेले होते गार्डनला अंशला घेऊन. आणि किती भारी ना, मस्त वातावरण किती छान दिसतंय. आणि मला हे गार्डन स्वतःला पर्सनली खूप आवडतं. म्हणजे पुण्यातलं पहिलं गार्डन असं असेल जिथं काही कुठले येऊन कपल चाळे करत नाहीत आणि मस्त सगळे वयस्कर किंवा लहान मुलं वगैरे छान येऊन खेळतात. आणि इथला व्ह्यू सगळ्यात भारी, तर व्ह्यू खूप छान आहे. आणि हे आहे राजमाता जिजाऊ ऑक्सिजन पार्क, चंदननगर. आणि मी खूप वेळा इथं येते आणि हे किती छान आहे, मस्तच, मला खूप आवडतं. शांतता खूप छान असते आणि सिक्युरिटी पण इथली भारी आहे. तर तुम्हाला कसा हा व्ह्यू वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप लोकांचं म्हणणं आहे की मी मोठे व्लॉग नाही बनवत तर, आणि कमेंट का डिलीट करते. तर मला मोठे व्लॉग बनवायला नाही जमत अजून, पण मी अजूनही प्रयत्न करते आहे मोठे व्लॉग वगैरे बनवायचा. आणि ह्या सोसायटी आहेत या गार्डनच्या साईडला, माहीत नाही त्यांना एवढा गोंधळाचा कसा त्रास होत नाही.
तर जाऊ दे ते. तुम्हाला कसं वाटलं हे गार्डन मला नक्की सांगा कमेंटमध्ये. इथे ना लहान मुलांना खेळायसाठी वेगळं पार्क आहे, मोठ्या मुलांना खेळायसाठी वेगळं ठिकाण आहे, आजूबाजूलाच आहे. आणि हे पिल्लू माझं ना खूपच घाबरट आहे. त्याच्यामध्ये जर कोणी खेळायला घुसलं तर ते अजिबात काही म्हणत नाही, त्याला शांत उभं राहतं किंवा मग रडत बसतं. आणि इथं अंशू माझा हरवला होता, आमच्या हातातून हरवला तो. आणि हरवला म्हणजे मी माझं काम करत होते आणि यांनी त्यांच्या मित्राशी बोलत उभे राहिले आणि अंशनी हात सोडला आणि तो खेळायला तिथं गेला. आणि झालं असं की खूप गर्दी आहे, आज रविवार असल्या कारणाने खूप गर्दी होती, त्यामुळं अंश हातातनं सुटल्यावरती त्याला आम्ही दिसलो नाही आणि तो खूप रडायला लागला. आणि त्यामुळं आम्ही अंशचे पप्पा, मी अंशचे पप्पा आहेत म्हणून शांत बसले होते आणि त्यांच्या हातातनं तो त्या लक्षातनं गेला तो आणि मग मला खूप शोधावं लागलं त्याला. पण नशीब छान, सिक्युरिटी छान आहे इथली, की तिथंच बसला होता एका ठिकाणी तो रडत रडत. मग मी त्याला इथे समजवत निघाले होते आणि येता येता म्हटलं चला अंश आज रडला पण नाही खूप, तर त्याच्यासाठी आंबे घेऊया. इथे आंबे घेतले, 1.5 किलो आंबे घेतले, किलोवरती घेतले. तुमच्याकडं कसे आंबे आहेत मला नक्की सांगा कमेंटला. हे आंबे खूपच छान गोड रसाळ वाटले आम्हाला. तर अंशूला खूप आवडतात गोड आंबे, रसाळ आंबे. आता उद्या ह्याचा शिरा बनवायचा प्रयत्न करेन, जर राहिले आंबे तर.
बाहेरून आलोय आपण, हात पाय तोंड धुणार का मोबाईलमध्ये घुसणार तुम्ही दोघं पण? होय, पटपट हात पाय धुवा, चला पाणी ठेवा आंघोळीला त्याला, चला. आणि मी आलेले सगळ्यात आधी बाहेरचे कपडे काढलेत, का तर पावसाचं वातावरण झालंय बाहेर खूपच. ए का ओरडतो वेड्यासारखा? हां, बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालंय. माझी केस भयानक दिसत आहेत मला माहिती आहे. <laughs> तर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. आणि चला तोपर्यंत बाय बाय.